नमस्कार, LOKHIT LIVE NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. आज आपण उमरखेड येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज या चौकात आहो आणि आज आपण इथे उपोषणाला भेट दिलेली आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा समिती समितीच्या वतीने गजानन देशमुख भांबरखेडे हे आपल्या विविध मागण्या घेऊन या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
हॅलो, उमरखेड शहरामध्ये जे मध्यवस्तीचं जे उमरखेडाचा चौक आहे, त्या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, पुरातन असे बजरंगबलीचे मंदिर आणि जवळपास म्हणजे उमरखेडाच्या पूर्ण सण वार उत्सव मिरवणुका याचं सगळ्याचं एक ठिकाण आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक. आणि या चौकामध्येच भारत पेट्रोलियम याचा पेट्रोल पंप आहे, ज्याची लीज दोन हजार दहा मध्ये संपुष्टात आली होती. परंतु सदर पेट्रोल पंपाच्या मालकाने आर्थिक आपल्या आर्थिक सामर्थ्याच्या भरोशावर सदर पेट्रोल पंपाची लीज पाच पाच वर्ष पाच पाच वर्ष वाढ वाढवून आज दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा एकदा त्याची लीज संपलेली आहे त्या पेट्रोल पंपाची. आणि आपल्या पेट्रोल पंपाच्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य असा अश्वारूढ पुतळ्याचं काम प्रगतीपथावर आहे. आणि सदर पेट्रोल पंप हा उमरखेड शहराच्या दृष्टीने अतिशय धोकादायक असून सदर पेट्रोल पंप इथून स्थलांतरित करावा या मागणीसाठी मागील दोन दिवसापासून मी आमरण उपोषण करत आहे. उमरखेड शहराची भौगोलिक स्थिती पाहता ज्यावेळेस उमरखेड शहरामध्ये हा पेट्रोल पंप उभारण्यात आला होता त्यावेळेस उमरखेड शहराची लोकसंख्या अवघी पाच हजार अशी होती. आज घडीला उमरखेड शहराची लोकसंख्या एक लाखाच्या वर आहे आणि उमरखेड उमरखेड शहराच्या लोकसंख्येचा विचार करता सदर पेट्रोल पंप हा अतिशय धोकादायक असून एखादी दुर्घटना झाल्यास प्रचंड प्रमाणात जीवित व वित्तहानी होऊ शकते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची, उमरखेड नगर परिषदेच्या कार्यालयाची खूप प्रचंड प्रमाणात हानी होऊ शकते. त्यामुळं हा पेट्रोल पंप इथून तात्काळ स्थलांतरित करावा व स्थला स्थलांतराला स्थलांतरासोबतच सदर पेट्रोल पंपाला जी शासनाने सुरुवातीला जी लीज दिली होती त्या मूळ लीज लीज व्यतिरिक्त त्यांनी जे अनधिकृतपणे असं जे बांधकाम करून अतिक्रमण केलं आहे ते बांधकाम अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावं. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आमचं उपोषण असंच चालू राहील. आणि या उपोषणामध्येच छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा कृती समिती एक मोठं जन आंदोलन उभार उभारेल व प्रशासनाचा प्रशासनाला या पंपाचा कडाडून विरोध करेल. उमरखेड शहरातील सर्व सामाजिक संघटना, राजकीय पक्ष व जागरूक नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येते की उमरखेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या अगदी बाजूला असलेला भारत पेट्रोलियम यांचा पेट्रोल पंप, ज्याची लीज तीस जून दोन हजार पंचवीसला संपुष्टात येत येत आहे, सदर पेट्रोल पंपाला पुढील लीज मिळू नये. सदर पेट्रोल पंप हा अतिशय धोकादायक असून उमरखेड शहराच्या सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय धोकादायक आहे. त्या पेट्रोल पंपाची पेट्रोल पंपाला लीज मिळू नये या का याकरिता संघर्ष समितीला मोठ्या प्रमाणात पाठिंबा द्यावा ही नम्र विनंती.